नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत गणेश जयंती, त्याचबरोबर मंगळवार आणि दर महिन्याला येणारी विनायक चतुर्थी, या सर्वांचा असा अतिशय शुभ गणेश पूजनाचा योग यावर्षी जुळून आलेला आहे. यामुळे आपल्याला गणपतीची जास्तीत जास्त सेवा करून गणपतीचा आशीर्वाद हा या दिवशी घ्यायचा आहे. तर आज आपण बघणार आहोत की या शुभ दिवशी आपल्याला गणपतीची कोणती कोणती सेवा ही करायची आहे, त्याचबरोबर ती कशी करायची आहे, का करायची आहे आणि विशेष म्हणजे या दिवशी आपल्याला मुलांच्या अभ्यासासाठी त्यांच्यासाठी एक अशी सेवा या दिवशी सर्व मुलांच्या आईंना अत्यंत महत्त्वाची, मुलांच्या तल्लख बुद्धीसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि सोपी गणपतीची विशेष सेवा ही करायची आहे. ती कोणती करायची आहे, कशी करायची आहे हे आज आपल्याला बघायचे आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गणपती ही बुद्धीची देवता आहे आणि त्याचबरोबर गणपती ही सर्व विघ्नांची नाश करणारी अशी देवता आहेत. सर्व कार्यांच्या शुभ कार्याच्या प्रथारंभी पूजली जाणारी ही देवता आहे. याचबरोबर या दिवशी आपण गणपतीची जी सेवा करू ती आपल्या आयुष्यातील सर्व विघ्ने दूर करणारी अशी ही महत्त्वाची सेवा या दिवशी आपल्याला करायची आहे. तर सर्वप्रथम आपण बघूया की या दिवशी आपल्याला मुलांसाठी कोणती सेवा गणपतीची करायची आहे.
या दिवशी आपल्याला आहे.
अथर्वशीर्ष हे जास्तीत जास्त पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती स्तोत्र, गणपती मंत्र हे सर्व या दिवशी आपल्याला पठण करायचं आहे. तर सेवा करण्यासाठी आपल्याला या दिवशी सर्वात सोपी म्हणजेच गणपतीची पूजा मांडणी ही करायची आहे. तर ती कशा प्रकारे करायची आहे? सर्वप्रथम आपल्याला गणपतीला पूजा करण्यासाठी पाणी गणपतीवरती टाकायचं आहे. यानंतर पंचामृत, नंतर पाणी अशी ही पंचोपचारी पूजा आपल्याला करायची आहे. त्यानंतर गणपतीला आपल्याला धूप, दीप, आरती हे सर्व दाखवायचं आहे आणि त्याचबरोबर नैवेद्य आपल्याला या दिवशी गणपतीला अर्पण करायचं आहे. तुम्ही नैवेद्यामध्ये गणपतीला मोदक या दिवशी देऊ शकता. ही जी चतुर्थी आहे ही माघ महिन्यातली चतुर्थी, अंगारिका चतुर्थी आहे आणि पौष महिन्यानंतर येणारी पहिली चतुर्थी आहे. त्यामुळेच या चतुर्थीला म्हणजे या गणेश जयंतीला माघ गणेश जयंती तसेच तिलक गणेश जयंतीसुद्धा म्हटलेलं आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी गणपतीला तिळाचा नैवेद्यसुद्धा अर्पण करायचा आहे. तर तुम्ही पूजेमध्ये तिळापासून बनवलेले मोदक किंवा तिळाचे लाडू, तिळगुळ असा नैवेद्य गणपतीला अर्पण करू शकता. त्याचबरोबर आपल्याला गणपतीला गूळ आणि खोबरे हे सुद्धा प्रसाद नैवेद्यामध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर गणपतीच्या आवडत्या दुर्वा, या दिवशी तुम्ही गणपतीची दुर्वांची सेवासुद्धा करू शकता. गणपतीला आवडते जास्वंदाचे फूल आपल्याला पूजेमध्ये ठेवायचं आहे. जर नसेल तुम्हाला जास्वंदाचं फूल मिळणे शक्य तर तुम्ही कोणत्या प्रकार दुसरं एखादं लाल फूल आपल्याला गणपतीला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर इतर पिवळी फुले, पिवळी वस्त्र गणपतीला आपल्याला या दिवशी पूजेमध्ये वापरायचे आहे. ही संपूर्ण पूजा करून झाल्यानंतर आपल्याला मुलांसाठी जर आपण सेवा करत असाल तर आपल्याला 21 वेळा अथर्वशीर्ष हे अभिषेक युक्त पठण करायचं आहे. म्हणजेच फक्त पाण्याने आपल्याला गणपतीला अभिषेक हा घालायचा आहे आणि 21 वेळा मुलांसाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्ही संकल्पयुक्तसुद्धा ही सेवा करू शकता. आपल्याला एक एक करत पूर्ण अथर्वशीर्ष हे पठण करायचं आहे. पण जर तुम्हाला ही सेवा करण्यासाठी वेळ नसेल किंवा तुम्हाला वाचण्यामध्ये वेळ लागत असेल अथर्वशीर्ष, तर तुम्ही गणपती स्तोत्रसुद्धा या दिवशी पठण करू शकता. त्याचबरोबर हे दोघं करणे जरी तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही फक्त गणपतीचा ओम गं गणपती नमः हा मंत्र जाप आपल्याला 108 वेळा तरी या दिवशी करायचा आहे. आणि ह्या संपूर्ण अभिषेक आपण करत असताना यावरती जे आपल्याला पाणी आपण घालणार आहोत ते आपल्याला नंतर मुलांना पिण्यासाठी हे द्यायचं आहे. त्याचबरोबर गणपतीला नैवेद्यामध्ये ठेवलेले मोदक किंवा लाडू, तुम्ही जो काही नैवेद्य गणपतीला ठेवणार असाल तो आपल्याला मुलांना खाण्यासाठी द्यायचा आहे. ही जी चतुर्थी आहे ही आपण का बरं साजरी करतो, तर ह्या दिवशी गणपती सर्वप्रथम हे पृथ्वी तलावरती आले होते. म्हणजे ज्या दिवशी गणपती निर्माण केलेले आहे पार्वती मातेनं, तो हा दिवस म्हणून गणेश जयंतीचा दिवस आणि पौष महिन्यानंतर येणारी ही आपली माघ तिलक कुंद अशी ही चतुर्थी हा संपूर्ण योग या वर्षी मंगळवारी आलेला आहे. तर या शुभ दिवशी आपल्याला जास्तीत जास्त गणपतीची सेवा ही करायची आहे. तर याचबरोबर आपण मुलांसाठी ही जी सेवा केली आहे यानंतर आपल्याला घरातील आपले सर्व विघ्नहर्ता असणारा हा गणपती याची आपण सेवा जर केली तर आपल्या घरामधील आपल्या वैवाहिक जीवनामधील इतर ज्या अडचणी आहे ह्यासुद्धा कमी होईल. यासाठी आपल्याला गणपतीची सेवा या दिवशी करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला संपूर्ण सेवा ही झाल्यानंतर गणपतीची आरती आपल्याला ही करायची आहे, क्षमा प्रार्थना करायची आहे. अशी ही संपूर्ण गणेश पूजन या दिवशी आपल्याला करायचे आहे. मुलांना जर वेळ असेल किंवा त्यांना मोठी असेल त्यांच्याकडनं आपल्याला अथर्व शीर्ष हे पठण करून घ्यायचं आहे. अत्यंत विद्यावर्धक असं हे गणपती अथर्वशीर्ष आहे. यामुळे मुलांच्या शैक्षणिक जीवनामध्ये त्यांना चांगले यश हे प्राप्त होत असतात. तर अशी ही गणपतीची सेवा आहे, ही सर्वांना करायची आहे. बरेच जण या दिवशी उपवास करून रात्री गणपतीला मोदकचा नैवेद्य दाखवून ही उपवास सोडत असतात. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे ही चतुर्थी साजरी करण्याच्या परंपरा आहे, तशी सगळे आपण करत असतो. तर ही जी गणपतीची सेवा आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त करायची आहे आणि गणपतीचा कृपा आशीर्वाद हा घ्यायचा आहे. याचबरोबर तुम्ही विवाह जुळण्यामध्ये काही अडचणी असेल, इतर तुमच्या काही समस्या असेल तर त्यासाठी सुद्धा गणपतीची वेगवेगळी अशी ही सेवा आहे, ही करू शकता. अशा प्रकारे सर्व विघ्नांचा नाश करणारी देवता गणपती ही याचे आपल्याला पूजन हे करायचे आहे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. व्हिडिओ जर तुम्हाला थोडा यूजफुल वाटला असेल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.